सततच्या पावसामुळे यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांवर मोठं संकट कोसळलं आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांची व्यथा जाणून घेतली.
यवतमाळ जिल्ह्यात काही दिवसांपासून झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. पिकं पाण्याखाली गेल्यानं बळीराजा हवालदिल झालाय. मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी परिस्थितीची गंभीर दखल घेत शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्त्यांना थेट शेतकऱ्यांशी संवाद साधण्याचे निर्देश दिले. त्यानुसार यवतमाळ जिल्ह्यातील शिवसेना कार्यकर्ते शेतात गेले आणि शेतकऱ्यांची भेट घेत त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या.
आर्णीमध्ये एका शेतकऱ्याच्या बांधावर आलेला आहे. परशुराम मंत्रीवार असं या शेतकऱ्यांचं नाव आहे. यांच्याकडे आर्णी खंड दोनमध्ये पाच एकर शेती आहे. आता त्यांच्या हातामध्ये जे सोयाबीन दिसते किंवा आमच्या हातामध्ये जे सोयाबीन दिसते, या सोयाबीनला एकही शेंग राहिलेली नाही आहे आणि प्रचंड पूर्ण शंभर टक्के नुकसान या शेतकऱ्याचं झालेलं आहे. अशा आज अनेक शेतकऱ्याचं नुकसान हे आर्णी तालुक्यामध्ये या अतिवृष्टीमुळे झालेलं आहे. त्यामुळे शिवसेनेच्या वतीने माननीय मुख्यमंत्री महोदयांना आमची विनंती असेल की या शेतकऱ्यांना तातडीने दिवाळीच्या आधी मदत करावी.